हाय, नमस्कार, मी अमोल आणि आता मी माझगाव ताडवाडी या मंडळात आहे. म्हणजे तुम्हाला कळलंच असेल, बॅकग्राऊंडला दहीहंडीची तयारी चालू आहे. सगळी मस्ती जी आपण आधी पण केलेली आहे, मला वाटतं एक आठवडाच उरलेला आहे दहीहंडीसाठी. तर काय काय होणार आहे ते शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चलो, let's go. हे भरत दादा आहेत, ॲक्च्युली ह्यांनीच बोलवलं आहे मला इथे. आज मला वाटतं आठवडाभर उरला आहे आणि जरा टेन्सवाला माहोल पण आहे, लोक कमी आलेले आहेत. भरत दादा, अशा वेळी कसं आपण ॲडजस्ट करतो?
तर मुलं येत आहेत, येतील आता मुलं अजूनही.
हां
पण कसं असतं, जोपर्यंत पूर्ण सेट येत नाही तोपर्यंत आम्हाला पूर्ण ट्राय करता येत नाही.
हां,
त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही आता जसं म्हणाल टेन्स आहे, तर त्यामुळे पण काय तसं प्रॉब्लेम नाही.
तेच
येतील मुलं अजून पण प्रॅक्टिस करायला येत आहेत आता.
इकडे सर, कोच सर पण आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलू. सर, एक आता मुलं कमी आली आहेत, आज सुट्टीचा दिवस आहे, लोक येतील सुद्धा. त्या दिवशी एक वेगळा माहोल असतो, हजारोच्या संख्येमध्ये तुमच्यावर मुलं असतात. आज ॲडजस्ट कसं करता प्रॅक्टिसच्या वेळी जर कमी लोक आले तर?
नाही, कोण ना कोणतरी त्या जागी दुसऱ्याला आम्हाला करावाच लागतो. आता जसं आमच्या खालच्या थरातली मुलं आम्ही यांना देऊन ते थर ॲडजस्ट करावंच लागतात.
हां हां,
थोडा ॲडजस्टमेंटचाच खेळ आहे हा दुसरा, करावाच लागतो.
कोणी नाही ऐकलं तर काय तुम्ही काय तुमची दमदाटी काय असतं?
नाही नाही नाही, शब्दाला मान मुलं देतात आणि ते येणार येतातच.
नाही, काय असतं, एक सिटी वाजत
असं आहे, जिथे राहा म्हटलं तर राहायची तयारी असते.
एकदम शेवटच्या थरावरती जर कोणी असतं तर. बाबू, तुझं नाव काय?
माझे नाव अन्वय अंकुर गिरणेकर.
तू शेवटच्या थरावरती असतोस ना, म्हणजे कितवा थर असतो?
8, 7.
8 7.
हां.
तू किती वर्षापासून करते की पहिला वर्ष आहे?
माझा तिसरा वर्ष आहे.
तुला आवडतं?
हां.
कोण असतं सोबत इकडे तुझ्या?
दर्शन दादा असतो, राजदादा असतो, अंशुल दादा असतो.
आणि तुझे मम्मी पप्पा काय बोलतात,
काय नाही.
त्यांना आवडतं?
हां.
काय बोलतेस, तुला आवडतं? खूप आवडतं हा सण.
हां.
तर ही अन्वयी आता बघा जाते वरती आणि तुम्ही बघू शकता, तुमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील, ही अशा पद्धतीचे थर रचना केली जाते. एक 8 वर्षाची मुलगी 8व्या थरावरती कशी चढते हा दाखवण्याचा आमचा तुम्हाला एक छोटासा प्रयत्न. ही जी माझगाव ताडवाडी तुम्ही नाव नक्की ऐकलं असेल आणि ही परंपरा यांनी राखली आहे. अनेक वर्ष हे लोक आपल्याला एंटरटेनसुद्धा करतात आणि आपण त्यांना पाहतो.
अशा पद्धतीने थरावर थर रचले जातात. ह्या शिड्या असतात बघा, 1 2 3 4, इकडे 4 इकडे 4, अशी ही रचना असते आणि एकावर एक थर रचले जातात. तुम्ही पाहू शकता, हे लाईव्ह दृश्य आहेत. तुम्हाला दहीहंडीच्या दिवशी तर हे दिसणारच आहेत, पण त्याआधी ही जी प्रॅक्टिस आहे ही खूप महत्त्वाची आहे. मला वाटतं तुम्हाला आवडली असेल ही प्रॅक्टिस आणि खूप मेहनत असते. ह्या सगळ्यांनी खूप मेहनत घेतात आणि हे दरवर्षीच प्रॅक्टिस करतात. आणि आज आम्हाला एक संधी मिळाली इथे येऊन त्यांच्याशी गपशप मारण्याची. तर बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7 थर लावण्याचा हा प्रयत्न आणि त्यात ते यशस्वी. आणि ही प्रॅक्टिस तासोन तास असते आणि हे आपण फक्त नाचताना धमाल करताना बघतो. आणि ऑब्व्हियसली मी ह्यासाठीच आलो आहे. आता हे उतरत आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. काय बोलताय तुम्ही, काय चाललंय?
ते शिडीची प्रिपरेशन चालली की कोण कुठे उभं राहणार, कसं उभं राहणार, त्याच्यावर चाललंय, कोण कुठे जाणार, हे सगळी आता स्ट्रॅटेजी करतोय आम्ही.
हां हां हां, तुला मला असं वाटतं, तुला बघून मला वाटतं की खूप सिरियस डिस्कशन चालू आहे. काय तू ह्यांना सल्ला देतोस?
ॲक्च्युली काय आलं आहे की मुलं थोडी कमी आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहे वर खाली ठेवायचं वगैरे.
हां
त्याच्यामुळे ते एकत्र आल्याशिवाय कळणार नाही असं होतं.
हां
ते एक जण येतो, एक जण नाही येत आहे आणि कमी मुळं असल्यामुळे जी ॲक्च्युअल शिडी लावायची आहे ती लागत नाही आहे असं होतं आहे.
हां हां,
मग त्याच्यामुळे मुलं शॉर्ट पडल्यामुळे ते वरती पाठवायला प्रॉब्लेम होतो आहे. तर 8 थर लावायचे आहेत, आता बघू सगळेजण आल्यावरच लागतील, एकत्र जोपर्यंत आल्याशिवाय लागू नाही शकत.
अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरक्षा घेत ह्यांनी हे पिरामिड रचलेले आहेत. अन्वयाला खूप चांगली सेक्युरिटी दिली आहे, ती पडू नये याची दक्षता घेतली आहे. थोडाही पिरामिड हलला तर त्या पद्धतीने हे जे सगळे कार्यकर्ते असतील, हे सगळे जे मंडळातले लोक असतील, तर हे बरोबर उतरतात, त्यांना ते कळून जातं आणि ती त्याची दक्षता घेतात. ताडवाडी हे जे मंडळ आहे हे महाराष्ट्रभर जगप्रसिद्ध आहे. ॲक्च्युली आम्ही बघतो, आम्ही एन्जॉय करतो, पण ही जी प्रॅक्टिस बघताना आम्हाला वाटतं की खूप कष्ट घेतले जातात. पण सगळ्यात महत्त्वाचा रोल त्यात प्ले करतो तो म्हणजे कोच. आणि आज आपल्यासोबत कोच आहेत. किती वर्षापासून ही कोचिंग चालू आहे आणि तुम्ही या सगळ्या मुलांना हँडल करताना कसल्या गोष्टींची दक्षता घेताय?
ॲज अ कोच म्हणून मला 2006ला माझी अपॉइंटमेंट केली ॲज अ कोच म्हणून आणि तेव्हापासून मी आजपर्यंत एक प्रमुख प्रशिक्षक म्हणून आहे.
प्रमुख प्रशिक्षक म्हणून एक खूप मोठी जबाबदारी असते, कारण प्रत्येक मुलगा हा व्यवस्थित फिट पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक मुलगा जेव्हा वर चढतो तेव्हा तो व्यवस्थितरित्या पूर्णपणे खाली उतरला पाहिजे, ही मोठी जबाबदारी प्रशिक्षकावर असते. त्याच्यामुळे त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेणं ही सुद्धा एक आमची जबाबदारी आहे आणि मुलं तशी येतात प्रॅक्टिसला आणि आजपर्यंत गणरायाच्या कृपेने प्रॅक्टिस चांगली होते आणि त्याच्यामुळे आमचे थर चांगले लागत गेलेले आहेत. तुम्ही आताच कौतुक केलं आमचं की आम्ही 6 थर, 7 थर, 8 थर आणि 9 थराचा पण विक्रम केला, पण त्याच्या मागे खूप मेहनत आहे, मुलांची खूप मेहनत आहे आणि त्याच्या पाठोपाठ मुलांची आणि इतर कार्यकर्त्यांची खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हाच ही एक टीम तयार होते आणि तेव्हाच जेव्हा एक टीम चांगली तयार होते तेव्हाच आपण त्या ध्येयापर्यंत जाऊ शकतो.
एक आठवण म्हणून माझगाव ताडवाडीचा एक मेमोरेबल सक्सेसफुल मुवमेंट काय होता?
सगळ्यात सक्सेसफुल मोमेंट म्हणजे आजच्या तारखेला आम्ही जेव्हा ते 2008मध्ये जेव्हा पहिले 9 थराचा जो विक्रम केला तो ह्या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने केला, तर तो जो क्षण आहे तो म्हणजे कधीही न विसरणारा क्षण आहे.
हां हां, क्या बात है.
अगदी प्रत्येकाच्या मनात तो क्षण रुजलेला आहे.
हां,
त्यामुळे तो जो आमचा क्षण होता 2008चा 9 थराचा, तो आमच्यासाठी खूप अनफॉरगेटेबल क्षण आहे तो.
हे बघा ह्यांच्यात, हे बघा अशीच बाचाबाची सुद्धा होते. हा आला आणि तो आला. काय नेमका काय वाटतं जेव्हा तुम्ही चढता? एकतर दुसऱ्याची रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःच्या खांद्यावरती असते. आपल्या घरात नेहमी म्हणतात की जबाबदारी घे, जबाबदारी घे. ही जबाबदारी घेताना काय वाटतं?
कारण जबाबदारी म्हणजे मी एक जसं आहे तसं माझे मित्र म्हणजे सगळे भावंडच आहेत आम्ही.
हां
तर आम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी असते की एखादा वरती गेला की पडल्यावर त्याला लागेल, म्हणून आम्ही काळजी घेतो प्रत्येकाची.
हां हां
आणि जास्त काय नाही, प्रॅक्टिस मेन आहे.
हां
प्रॅक्टिस असल्यावर सगळं काय होऊ शकतं.
हां
तर पहिल्या स्टार्टिंगला 3 लावणार, मग त्याच्यावरती एक एक जसं जसं वरती जातो ना आम्ही तसं ते आम्हाला भीतीसुद्धा वाटत नाही आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही स्टेप बाय स्टेप वर जातो, तर म्हणून एवढं काय वाटत नाही.
हां,
लहान लहान पोरं पण सुद्धा एकटे जातात वरती, तर काय वाटत नाही.
फॉलो करतात म्हणजे ते ॲक्च्युली आम्हाला फॉलो नाही करत, ते मंडळाला फॉलो करतात.
क्या बात है.
ठीक आहे, त्यामुळे ज्या मंडळाच्या नावावरती आम्ही खेळतो, जेव्हा आम्ही त्यांची जर्सी घालतो, तुम्ही सगळे ब्रँड बघितले असेल, पण हा ब्रँड एक जर्सी वेगळीच आहे जेव्हा आम्ही घालतो.
हो, हां
ठीक आहे, त्यामुळे ते स्वाभाविकच आहे की त्यांनी आम्हाला फॉलो करणं आणि येऊन विचारणं की किती थर लावले, कसं झालं, किती इंजरीज आहे, हे सुद्धा विचारलं जातं.
हां,
जेव्हा सांगितलं जातं की झिरो इंजरी आहे, तेव्हा त्यांना अभिमान वाटतो आमच्यावरती.
क्या बात है. लोकल कनेक्ट खूप जास्त आहे. एक तुम्ही करता वर्षातून आणि अनेक लोक तुम्हाला फॉलो करतात. आता मला एक गोष्ट सांग, ह्या पूर्ण तुम्ही जितके वर्षापासून तुम्ही करताय, एक अशी मुवमेंट तुझ्या आयुष्यातली जेव्हा तू थर लावत होता, दुसऱ्या दिवशी तू जेव्हा घरातून बाहेर पडला तर लोकांनी स्वागत असं केलं की बाप काहीतरी जिंकलोय आपण.
2017ला जेव्हा मी पहिल्यांदा 3 एक्याला गेलेलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळेजण खूप अप्रिशिएट करत होते की भाई चांगला उभा राहिलेला म्हणून. आता वरतून डायरेक्ट थरात.
एक अशी गोष्ट जेव्हा तुम्ही जाता नाही का, आता बरेचसे मुलं मुली तुम्हाला हाय हॅलो करतात, तेव्हा काय वाटतं रे की अरे आपण आजचा हिरो आहे की बादशाह आहे, काय वाटतं?
नाही, असं तर वाटत नाही. ते सुद्धा एन्जॉयमेंट करायला आलेले असतात, आपला सण साजरा करायला आलेले असतात. आपण पण सेम आहे एन्जॉयमेंट. मग ते हात दाखवणं टपावरती बसून वगैरे, ती एकदम वेगळीच फिलिंग आहे.
नाही, मुलींनाच नाही, पोरांना पण अशी मस्ती असते, पोरींनाच असं नाही आहे असं काय.
तू काय करतोस?
मी शिर्डीमध्ये राहतो.
मजा येते?
हा, मजा येते खूप.
मी अमोल. आज हाच प्रयत्न होता की आम्ही अनेक दहीहंडी कव्हर करणारच आहोत, पण प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते आणि प्रॅक्टिसचा भाग तुम्हाला दाखवता आला आम्हाला. तुम्हाला नेमकं काय वाटतं दहीहंडीबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा. पाहत राहा Shreshth Maharashtra, Mumbai.